नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या आणि काय म्हणतात त्याला अनेकांच्या आयुष्याशी जोडलेल्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे आई वडील आपल्या मुलांना मालमत्ता देतात, त्यासाठी हे बक्षीसपत्र किंवा गिफ्ट डीड करतात ना, तर त्याबद्दल आपल्याकडे एक सविस्तर मार्गदर्शन अहवाल आहे. कायदेशीर आणि आर्थिक दोन्ही बाजू त्यात आहेत. आपला आजचा उद्देश आहे की या अहवालातले जे किचकट मुद्दे आहेत ना, ते एकदम सोप्या मराठीत समजून घेऊया. ही प्रक्रिया नक्की कशी करायची, काय काय काळजी घ्यायची, म्हणजे सगळं कायदेशीर आणि पालकांसाठी पण सुरक्षित कसं राहील. चला तर मग या विषयावर जरा सविस्तर बोलूया.
हो, अगदी. विषय खूप महत्वाचा निवडला आहे, कारण बक्षीसपत्र म्हटलं की लोकांना वाटतं काय एक कागदच तर आहे. पण तसं नाहीये. यात भावना तर आहेतच, पण कायदेशीर गोष्टी, आर्थिक गणितं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पालकांची स्वतःची सुरक्षा. हे सगळे पैलू खूप महत्वाचे आहेत, खास करून आपल्या महाराष्ट्रातले नियम बघता.
बरोबर. तर मग सुरुवात एकदम बेसिकपासून करूया. हे बक्षीसपत्र हे प्रकरण नक्की आहे काय? कायदा काय म्हणतो याबद्दल?
हो, तर बघा, एक कायदा आहे मालमत्ता हस्तांतरण अधिनियम 1882, म्हणजे ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट. त्याच्या कलम 122मध्ये याची व्याख्या दिली आहे. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर, जेव्हा एखादी व्यक्ती, आपण तिला दाता म्हणूया, ती कोणत्याही पैशाच्या मोबदल्याशिवाय, म्हणजे विदाऊट कन्सिडरेशन, आणि पूर्णपणे स्वतःच्या इच्छेने, म्हणजे व्हॉलंटरीली, तिच्या मालकीची जी आत्ता अस्तित्वात आहे अशी मालमत्ता, म्हणजे एक्झिस्टिंग प्रॉपर्टी, दुसऱ्या व्यक्तीला, जिला आपण दानागृहिक म्हणू, तिला देते, तेव्हा त्याला बक्षीसपत्र म्हणतात. आणि महत्वाचं काय की यात मालमत्तेवरचा पूर्ण मालकी हक्क जातो, ॲब्सोल्यूट ओनरशिप. असं नाही की फक्त राहायला दिलं किंवा वापरायला.
अच्छा, म्हणजे यात पैशाचा व्यवहार नाही, फक्त देणं आहे, प्रेमापोटी, आपुलकीपोटी. पण मग हे कायदेशीर कधी मानलं जातं? म्हणजे काही अटी वगैरे असतीलच ना, नाहीतर कसं?
हो, नक्कीच, अगदी बरोबर. या बक्षीसपत्राला कायदेशीर मान्यता मिळण्यासाठी मुख्यत्वे तीन गोष्टी पूर्ण व्हायला हव्यात. पहिली गोष्ट आहे दात्याची क्षमता, म्हणजे जी व्यक्ती मालमत्ता देत आहे ती व्यक्ती सज्ञान असावी, मेजर, म्हणजे वय 18पेक्षा जास्त, आणि त्याहूनही महत्वाचं, ती मानसिकदृष्ट्या निरोगी असावी, साऊंड माइंड, म्हणजे तिला कळलं पाहिजे की आपण काय करतोय, याचे परिणाम काय होणार आहेत.
म्हणजे कोणी दबावाखाली किंवा गैरसमजातून दिलेलं नसावं.
अगदी. आणि जर पालक खूप वयस्कर असतील तर त्यांची मानसिक स्थिती चांगली आहे हे दाखवणारे काही वैद्यकीय पुरावे, नोंदी असतील तर उत्तम. म्हणजे पुढे कोणी प्रश्न विचारायला नको.
बरोबर. आणि दुसरी अट?
दुसरी अट सगळ्यात महत्वाची आहे असं मला वाटतं, ती आहे दानगृहकाची स्वीकृती, ॲक्सेप्टन्स. म्हणजे ज्या मुलाला किंवा मुलीला मालमत्ता मिळत आहे त्याने किंवा तिने ती स्वीकारायला हवी.
आणि कधी? तर दाता हयात असताना आणि देण्यास सक्षम असतानाच. समजा दुर्दैवाने स्वीकृती होण्याआधीच दानगृहकाचा मृत्यू झाला, तर ते बक्षीसपत्र रद्द होतं, इनव्हॅलिड.
अरे, म्हणजे फक्त देणं नाही, घेणाऱ्याने ते स्वीकारणं पण तितकंच महत्वाचं आहे.
हो, आणि हे फक्त तोंडी नाही चालत. त्या बक्षीसपत्राच्या डॉक्युमेंटमध्ये स्पष्ट लिहिलेलं पाहिजे की मी ही मालमत्ता स्वीकारत आहे आणि त्यावर दानगृहिकाची सही पाहिजे. ॲक्सेप्टन्स क्लॉज म्हणतात त्याला.
ओके, ही अट खरंच खूप महत्वाची आहे. देणं आणि घेणं दोन्ही कायदेशीररित्या नोंदवलं गेलं पाहिजे. आणि तिसरी अट काय आहे?
तिसरी अट आहे नोंदणी आणि साक्षीदार, रजिस्ट्रेशन अँड विटनेसेस. जेव्हा आपण घर, जमीन, फ्लॅट अशा स्थावर मालमत्तेबद्दल बोलतो, इममुव्हेबल प्रॉपर्टी, तेव्हा त्या मालमत्तेचं बक्षीसपत्र, त्याची किंमत कितीही असो, कमी जास्त, ते सरकारी कार्यालयात म्हणजे सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये रजिस्टर करणं, नोंदणी करणं बंधनकारक आहे कायद्याने.
म्हणजे फक्त स्टॅम्प पेपरवर लिहून घरी ठेवलं तर नाही चालणार?
अजिबात नाही. नोंदणी केल्याशिवाय मालकी हक्क जातच नाही. आणि नोंदणी करताना कमीत कमी दोन साक्षीदार लागतात, विटनेसेस, जे सही करतात की हो, आमच्या देखत हा व्यवहार झालाय, दाता आणि दानगृहिकाने आमच्यासमोर सह्या केल्या आहेत.
समजलं. म्हणजे सज्ञान दाता, दानगृहिकाची स्वीकृती आणि नोंदणी व साक्षीदार या तीन गोष्टी झाल्या की बक्षीसपत्र कायदेशीर ठरतं. आता जरा एका नाजूक पण अत्यंत महत्वाच्या मुद्द्यावर येऊया. पालक हे सगळं मुलांवरच्या प्रेमापोटी करतात, यात काहीच शंका नाही. पण स्वतःच्या भविष्याचं काय? उद्या म्हातारपणी मुलांनी सांभाळलं नाही तर काहीतरी सुरक्षा हवी ना? कारण नंतर पश्चाताप नको व्हायला.
अगदी अगदी बरोबर मुद्दा मांडलाय. आणि कायद्याने ना यासाठी पालकांना काही संरक्षण दिलंय. दोन मुख्य मार्ग आहेत. पहिला म्हणजे जीवनहित संबंध राखून ठेवणं, लाईफ इंटरेस्ट. याचा अर्थ काय की पालक मालमत्तेची मालकी मुलाच्या नावावर करतील, पण त्याच बक्षीसपत्रात स्पष्ट लिहू शकतात की माझ्या हयातीत या घरात राहण्याचा माझा हक्क कायम राहील किंवा या प्रॉपर्टीतून जे उत्पन्न येईल, समजा भाडं, ते माझ्या हयातीत मला मिळेल.
अच्छा, म्हणजे मालकी मुलाकडे, पण राहण्याचा किंवा उत्पन्नाचा हक्क पालकांकडे.
हो, पण हे स्पष्टपणे त्या डॉक्युमेंटमध्ये लिहिलेलं पाहिजे, नुसतं तोंडी सांगून नाही चालणार.
आणि दुसरा मार्ग कोणता म्हणत होता?
दुसरा मार्ग खरं तर जास्त प्रभावी आहे आणि खूप लोकांना माहीत नसतो. तो आहे ज्येष्ठ नागरिक आणि पालक कल्याण अधिनियम 2007, Maintenance and Welfare of Parents and Senior Citizens Act 2007. हा कायदा पालकांना खूप मोठं संरक्षण देतो. गंमत म्हणजे या कायद्यानुसार जरी तुम्ही बक्षीसपत्रात मुलांनी सांभाळ करावा अशी अट लिहिली नसेल ना, तरी.
तरी?
कायदा असं गृहीत धरतो की पालकांनी मालमत्ता देताना मुलांकडून देखभालीची अपेक्षा ठेवली होती.
Implicit understanding.
अरे वा, म्हणजे अट नसली तरी कायदा ती अपेक्षा गृहीत धरतो. हे तर खूपच महत्वाचं आहे.
हो, अगदी तसंच. आणि जर मालमत्ता घेतल्यानंतर मुलांनी पालकांची काळजी घेतली नाही, त्यांना मूलभूत गरजा पुरवल्या नाहीत, त्रास दिला, तर पालक या कायद्याखाली जे विशेष न्यायाधिकरण, मेंटेनन्स ट्रायब्युनल आहे, तिथे जाऊन ते बक्षीसपत्र रद्द करण्याची मागणी करू शकतात.
काय सांगताय? बक्षीसपत्र रद्द पण होऊ शकतं?
हो, ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत हे शक्य आहे. साधारणपणे दिलेलं बक्षीस परत घेता येत नाही, पण जर पालकांची देखभाल झाली नाही तर हा 2007चा कायदा मालमत्ता हस्तांतरण कायद्यावर पण वरचढ ठरतो. पण तरीही आमचा सल्ला असतो की बाबांनो, शक्य असेल तर बक्षीसपत्रातच देखभालीची अट स्पष्ट लिहा, म्हणजे ट्रायब्युनल समोर केस मांडायला सोपं जातं. ही ऐकून जरा बरं वाटलं. पालकांसाठी एक सुरक्षिततेची भावना आहे यात. पण प्रत्यक्षात हे ट्रायब्युनल्सकडे जाणं, कायदेशीर लढाई, हे सगळं भावनिकदृष्ट्या किती कठीण असेल ना पालकांसाठी?
अगदी बरोबर. तुमचा मुद्दा 100% बरोबर आहे. कायदा आहे, पण आपल्याच मुलांविरुद्ध कोर्टात किंवा ट्रायब्युनलमध्ये उभं राहणं हे खूप त्रासदायक असू शकतं. म्हणूनच आम्ही नेहमी म्हणतो की हस्तांतरण करण्याआधीच मुलांशी स्पष्ट बोला. तुमच्या अपेक्षा काय आहेत, त्यांच्या काय आहेत, आणि त्याचबरोबर कागदपत्रांमध्ये पण संरक्षणाची तरतूद करा. म्हणजे नातं आणि कायदा दोन्ही सांभाळण्याचा प्रयत्न करा. शेवटचा उपाय तर आहेच.
बरोबर आहे. आता मालमत्तेच्या प्रकारावर येऊ. समजा घर नाही, पण जमीन द्यायची आहे, शेतजमीन. तर महाराष्ट्रात काही वेगळे नियम आहेत का? कारण जमिनीचे व्यवहार जरा किचकट असतात असं म्हणतात.
हो, जमिनीच्या बाबतीत महाराष्ट्रातले महसूल कायदे खूप महत्त्वाचे ठरतात. सगळ्यात पहिलं काम म्हणजे जमिनी बारा उतारा काढायचा आणि तपासायचा. त्यावर जमिनीचा भोगवटा वर्ग काय लिहिला आहे हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. Occupancy class.
भोगवटा वर्ग, ते काय असतं?
साधारणपणे दोन मुख्य वर्ग असतात. एक असतो भोगवटा वर्ग 1, म्हणजे क्लास 1. या जमिनीचे मालक हे पूर्ण मालक असतात. त्यांना जमीन विकायला किंवा बक्षीस द्यायला कलेक्टरची परवानगी लागत नाही. व्यवहार सोपा असतो.
आणि दुसरा?
दुसरा असतो भोगवटा वर्ग 2, क्लास 2. इथे खरी अडचण येऊ शकते. या वर्गातल्या जमिनी विकायला किंवा बक्षीस द्यायला जिल्हाधिकाऱ्यांची म्हणजे कलेक्टरची पूर्वपरवानगी लागते. Permission is mandatory.
अनेकदा
कसेल त्याची जमीन, कायद्यानुसार मिळालेल्या जमिनी, कुळाच्या जमिनी, सरकारने दिलेल्या जमिनी, पुनर्वसनात मिळालेल्या जमिनी या वर्ग 2 मध्ये येतात. त्यावर सरकारची काही बंधनं असतात.
अच्छा, म्हणजे पालकांना वाटेल की आपली जमीन आहे, आपण मुलाला देऊ, पण जर ती वर्ग 2ची असेल तर कलेक्टरची परवानगी लागेल?
अगदी बरोबर. नुसती परवानगीच नाही, अनेक वेळा ही जमीन आधी वर्ग 1 मध्ये रूपांतरित करावी लागते. Conversion to class 1.
आणि या रूपांतरणासाठी सरकारला नजराणा किंवा प्रीमियम भरावा लागतो.
प्रीमियम तो किती असतो?
तो जमिनीच्या सरकारी बाजारभावाच्या म्हणजे रेडी रेकनर व्हॅल्यूच्या 15% अगदी 75% असू शकतो. जमिनीच्या प्रकारावर अवलंबून असतं ते.
बापरे, म्हणजे स्टॅम्प ड्युटी फक्त 200 रुपये असेल, पण हा प्रीमियमचा खर्च लाखो रुपयांमध्ये जाऊ शकतो.
नेमका हाच मुद्दा आहे. हा एक मोठा छुपा खर्च असू शकतो. त्यामुळे बक्षीसपत्र करायच्या आधी सारा नीट तपासा. त्यावर भोगवटादार वर्ग 2 किंवा सरकारी पट्टेदार किंवा अशर्त असं काही लिहिलंय का, हे तज्ज्ञांकडून नक्की तपासून घ्या. नाहीतर 200 रुपयांच्या विचारात पुढे जाल आणि मोठा खर्च येईल.
ही खरं खूप महत्वाची माहिती दिलीत. जमिनीच्या बाबतीत ही काळजी घ्यायलाच हवी. आता खर्चावर येऊया. आपण स्टॅम्प ड्युटीचा उल्लेख केला. महाराष्ट्रात पालकांकडून मुलाला मालमत्ता देताना सवलत आहे म्हणतात, ती नक्की किती आहे?
होय, आहे. महाराष्ट्र मुद्रांक कायद्यानुसार जर आई-वडील किंवा आजी-आजोबा त्यांच्या मुलांना किंवा नातवंडांना, मुलगा, मुलगी, नातू, नात, निवासी मालमत्ता किंवा शेतजमीन, ॲग्रिकल्चरल, बक्षीस देत असतील तर स्टॅम्प ड्युटी फक्त 200 रुपये आहे.
Fix duty.
मालमत्तेची किंमत कितीही असो, 50 लाख, 1 कोटी, 5 कोटी, काहीही.
फक्त 200 रुपये? 50 लाखाच्या घरासाठी पण? हे तो खूपच चांगले आहे.
हो, पण इथे एक पण आहे.
ही सवलत फक्त निवासी आणि शेतजमिनींसाठी आहे. जर मालमत्ता व्यावसायिक असेल, म्हणजे कमर्शियल प्रॉपर्टी, दुकान, ऑफिस, तर मात्र ही सवलत नाही. त्यावर सरळ 3% स्टॅम्प ड्युटी लागते.
अच्छा, फक्त राहत्या घरासाठी किंवा शेतीसाठी 200 रुपये.
हो, पण अजून एक गोष्ट आहे जिथे लोक अनेकदा चुकतात किंवा त्यांना माहीत नसतं.
कोणती?
नोंदणी शुल्क.
Registration charges.
स्टॅम्प ड्युटी जरी 200 रुपये असली तरी नोंदणी शुल्क हे मालमत्तेच्या बाजारमूल्याच्या 1% लागतं.
ओहो, म्हणजे ते वेगळं? हो, त्यावर सहसा सवलत नसते. काही ठिकाणी 30,000 रुपयांची कमाल मर्यादा आहे, पण मोठ्या शहरांमध्ये ती पण नसते, म्हणजे सरळ 1%.
म्हणजे जर आपण ते 50 लाखाच्या घराचं उदाहरण घेतलं
तर स्टॅम्प ड्युटी 200 रुपये, पण नोंदणी शुल्क 1% म्हणजे 50,000 रुपये.
बापरे, म्हणजे एकूण खर्च आला 50,200 रुपये.
बरोबर. त्यामुळे फक्त 200 रुपयांचा आकडा डोक्यात ठेवून चालणार नाही. नोंदणी शुल्काचा पण विचार करायला हवा. मालमत्तेच्या किमतीनुसार हा खर्च मोठा असू शकतो.
हे स्पष्ट झालं आता. सवलत फक्त स्टॅम्प ड्युटीवर आहे, नोंदणी शुल्क जवळपास पूर्ण लागतं. आता ही नोंदणीची प्रक्रिया कशी असते? समजा ठरवलं करायचं तर काय काय करावं लागतं स्टेप बाय स्टेप?
प्रक्रिया साधारण अशी असते. पहिलं म्हणजे एका चांगल्या वकिलाच्या मदतीने बक्षीसपत्राचा मसुदा म्हणजे ड्राफ्ट तयार करून घ्या. त्यात दाता कोण, घेणारा कोण, प्रॉपर्टीचं पूर्ण वर्णन आणि आपण ज्या अटी बोललो म्हणजे लाईफ इंटरेस्ट, देखभालीची अट वगैरे, त्या स्पष्टपणे टाकाव्यात. घेणाऱ्याच्या स्वीकृतीचा उल्लेख पण हवा.
हम्म.
ड्राफ्ट तयार झाला की?
की मग स्टॅम्प ड्युटी 200 रुपये आणि नोंदणी शुल्क 1% भरायचं. हे आता ऑनलाईन भरता येतं. मग सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये अपॉइंटमेंट घ्यायची. ठरलेल्या दिवशी दाता, दानगृहक आणि दोन साक्षीदार सगळ्यांनी आपले ओरिजिनल ओळखपत्र, आधार, पॅन आणि मालमत्तेचे मूळ कागदपत्र घेऊन हजर राहायचं.
तिथे काय होतं?
तिथे सब रजिस्ट्रार समोर सगळ्यांच्या सह्या होतात, फोटो काढले जातात, अंगठ्याचे ठसे घेतले जातात. दानगृहक तिथे औपचारिकपणे मालमत्ता स्वीकारतो. हे सगळं झालं की काही दिवसांनी नोंदणीकृत बक्षीसपत्राची कॉपी मिळते, रजिस्टर्ड Gift Deed.
Okay, आणि कागदपत्र काय काय लागतात साधारणपणे?
मुख्य म्हणजे ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा दोघांचाही, मालमत्तेचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स जसं की खरेदी खत, सेल डीड, सोसायटी असेल तर शेअर सर्टिफिकेट, मालमत्तेवर कर्ज नाही आहे हे दाखवणारा एन्कम्ब्रन्स सर्टिफिकेट, जमिनीसाठी लेटेस्ट 7/12 फेरफार नोंदी, शहरात असेल तर प्रॉपर्टी कार्ड, गरज असेल तर सोसायटीचं एनओसी आणि हो, वर्ग 2ची जमीन असेल तर कलेक्टरची परवानगी किंवा कन्व्हर्जन ऑर्डर.
बरीच कागदपत्र लागतात.
हो, पण सगळ्यात महत्वाचं काम नोंदणी झाल्यावर सुरू होतं, जे बरेच लोक विसरतात किंवा टाळतात.
ते कोणतं?
महसूल रेकॉर्डमध्ये नाव बदलणं, म्युटेशन किंवा फेरफार नोंद. म्हणजे 7/12 असेल तर त्यावर किंवा प्रॉपर्टी कार्ड असेल तर त्यावर नवीन मालक म्हणून मुलाचं, मुलीचं नाव लावण्यासाठी अर्ज करणं.
अरे हो, हे तर महत्वाचं आहे.
हो, ही नोंदणी झाली नाही तर कायदेशीर हस्तांतरण अपूर्ण राहतं. पुढे ती प्रॉपर्टी विकायला किंवा त्यावर कर्ज घ्यायला खूप त्रास होतो.
मुलाने ती पुढे विकल्यावर टॅक्सचं काय गणित आहे?
हां, पण हा खूप कॉमन प्रश्न आहे. तर चांगली बातमी अशी आहे की इन्कम टॅक्स कायद्यानुसार कलम 56च्या 2 प्रमाणे काही ठराविक जवळच्या नातेवाईकांकडून मिळालेली भेट, मग ती पैसे असो वा प्रॉपर्टी, ती पूर्णपणे करमुक्त असते, टॅक्स फ्री. यात आई वडील, आजी आजोबा, नवरा बायको, भाऊ बहिणी येतात.
म्हणजे मुलाला प्रॉपर्टी घेताना काहीच टॅक्स नाही?
नाही, कितीही किमतीची प्रॉपर्टी असली तरी घेताना मुलाला इन्कम टॅक्स लागत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची.
काय?
प्रॉपर्टी मिळणं करमुक्त आहे, पण त्या प्रॉपर्टीतून जर पुढे उत्पन्न मिळालं, समजा त्या घराचं भाडं आलं, तर ते भाडं मात्र मुलाच्या इन्कममध्ये गणलं जाईल आणि त्यावर त्याच्या स्लॅबनुसार टॅक्स लागेल.
अच्छा, आणि जर मुलाने ती प्रॉपर्टी काही वर्षांनी विकली तर त्यावर टॅक्स लागेल?
हो, तेव्हा नक्कीच टॅक्स लागेल. त्याला म्हणतात भांडवली नफा कर, कॅपिटल गेन्स टॅक्स. पण इथे खूप चांगली आणि फायद्याची गोष्ट आहे मुलासाठी.
कोणती?
टॅक्स मोजताना मुलाने ती प्रॉपर्टी घेण्यासाठी काहीच पैसे दिलेले नाहीत, म्हणून त्याची खरेदी किंमत शून्य नाही धरत, तर त्याच्या आई-वडिलांनी ती प्रॉपर्टी मूळ ज्या किमतीला घेतली होती ना, ती किंमत मुलाची खरेदी किंमत, कॉस्ट ऑफ ॲक्विझिशन मानली जाते.
अरे वा, म्हणजे पालकांची खरेदी किंमत मुलाला मिळते?
हो, आणि एवढंच नाही तर होल्डिंग पिरियड पण, म्हणजे प्रॉपर्टी किती काळ ठेवली हे मोजताना पण पालकांनी ज्या दिवशी खरेदी केली होती ती तारीख धरतात. याचा फायदा काय होतो की जर पालकांनी प्रॉपर्टी खूप वर्षांपूर्वी घेतली असेल, 2 वर्षांपेक्षा जास्त, तर मुलाला विकताना लाँग टर्म कॅपिटल गेन्स होतो, LTCG, आणि LTCGवर इंडेक्सेशनचा फायदा मिळतो.
इंडेक्सेशन म्हणजे काय? सोपं सांगाल का?
इंडेक्सेशन म्हणजे थोडक्यात महागाईनुसार खरेदी किंमत वाढवणं. समजा पालकांनी 20 वर्षापूर्वी 5 लाखाला घर घेतलं असेल, तर आज विकताना त्याची खरेदी किंमत 5 लाख नाही धरणार. सरकारचे जे महागाई निर्देशांक आहेत त्यानुसार ती किंमत वाढवून उदाहरणार्थ 30 लाख धरतील. त्यामुळे विक्री किंमत आणि वाढवलेली खरेदी किंमत यातला फरक कमी होतो, म्हणजे नफा कमी दिसतो आणि टॅक्स कमी लागतो.
क्या बात है! हा तो खूप मोठा फायदा आहे टॅक्समध्ये.
हो, नक्कीच. पण हा फायदा घेण्यासाठी एक गोष्ट महत्वाची आहे.
काय?
पालकांनी प्रॉपर्टीच्या खरेदीची मूळ कागदपत्र, खास करून खरेदी खत, सेल डीड, ज्यात किंमत आणि तारीख आहे, ती मुलाला जपून ठेवायला द्यावीत. कारण भविष्यात विकताना टॅक्स वाचवायला आणि इंडेक्सेशन क्लेम करायला हीच कागदपत्र पुरावा म्हणून लागतात.
बरोबर. तर आपण या सगळ्या चर्चेतून बक्षीसपत्राचे कायदेशीर, आर्थिक, व्यावहारिक सगळे पैलू पाहिले. आता जाता जाता पालकांनी किंवा मुलांनी ही प्रक्रिया करताना काय काय गोष्टी लक्षात ठेवाव्यात याची एक पटकन उजळणी किंवा चेकलिस्ट सांगता येईल का?
हो, नक्कीच. एक छोटी चेकलिस्ट करूया. एक, जमीन असेल तर 712 तपासा. वर्ग 1 की वर्ग 2. वर्ग 2 असेल तर परवानगी आणि प्रीमियमचा खर्च विसरू नका. दोन, स्वतःची सुरक्षा बघा. लाईफ इंटरेस्ट आणि देखभालीची अट बक्षीसपत्रात टाका. ज्येष्ठ नागरिक कायदा आहे, पण स्पष्ट अट उत्तम. तीन, स्वीकृतीची नोंद घ्या. घेणाऱ्याची सही आणि स्वीकृतीचा उल्लेख दस्तऐवजात हवाच. चार, एकूण खर्च तपासा. फक्त स्टॅम्प ड्युटी नाही, नोंदणी शुल्क आणि संभाव्य प्रीमियम पण विचारात घ्या. पाच, मूळ खरेदी कागदपत्र द्या. मुलाला भविष्यात टॅक्स वाचवण्यासाठी पालकांच्या खरेदीची कागदपत्र द्या. सहा, मालमत्ता बोजामुक्त आहे का बघा. कर्ज किंवा इतर बोजा नाही ना हे तपासा. गरज वाटल्यास टायटल सर्च रिपोर्ट करा. सात, फेरफार नोंद विसरू नका. नोंदणी झाल्यावर लगेच 712 किंवा प्रॉपर्टी कार्डवर नाव बदलायला अर्ज करा. थोडक्यात काय तर सवलत चांगली आहे, पण प्रक्रिया आणि स्वतःची सुरक्षा याकडे दुर्लक्ष करू नका. स्पेशली वर्ग 2 जमिनीच्या बाबतीत जास्त काळजी घ्या.
खरंच, आजच्या चर्चेतून हे एकदम स्पष्ट झालं की मालमत्ता बक्षीस देण्यामागे भावना असल्या तरी कायदेशीर आणि आर्थिक बाजू किती विचारपूर्वक हाताळावी लागते. नुसती सही नाही, खूप प्लॅनिंग आहे यात.
आणि एक शेवटचा विचार जाता जाता, ज्येष्ठ नागरिक कायदा संरक्षण देतो हे खरं आहे, पण विचार करा, नातं बिघडल्यावर आपल्याच मुलांविरुद्ध ट्रिब्युनलमध्ये जाणं हे किती भावनिकदृष्ट्या त्रासदायक असेल. त्याऐवजी हस्तांतरण करण्याआधीच जर पालकांनी मुलांशी मोकळेपणाने संवाद साधला, अपेक्षा, गरजा यावर बोलले आणि त्याचवेळी डॉक्युमेंटमध्ये पण योग्य त्या तरतुदी केल्या, तर कदाचित नात्यातली कटुता टाळून कायदेशीर सुरक्षा जास्त प्रभावीपणे साधता येईल का? यावर विचार करायला काही हरकत आहे?